मराठी भाषेवर, मराठी साहित्यावर अतोनात प्रेम करणाऱ्या सर्वांचं सफर पुस्तकांच्या या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. आज आपण ज्या पुस्तकाबद्दल जाणून घेणार आहोत त्या पुस्तकाचं नाव आहे एका रानवेड्याची शोधयात्रा. लेखक आहेत कृष्णमेघ कुंटे. चाकुरीतल्या अपयशानं मुळीच खचून न जाता चाकुरीबाहेरचा छंद मनापासून जोपासणाऱ्या एका पोरचवद्या तरुणानं लिहिलेलं हे पुस्तक म्हणजे जंगलप्रेमाचा आगळा आविष्कार आहे. रसायनशास्त्राच्या महाविद्यालयीन परीक्षेत नापास झाल्यामुळे हाती आलेलं फावलं वर्ष मदुमलाईच्या जंगलात प्राणी निरीक्षणात घालवण्याची संधी मिळाली आणि कृष्णमेघच्या मनात लहानपणापासूनच दडलेलं जंगलप्रेम उफाळून आलं. तो वर्षभर त्या जंगलात राहिला, पण एखाद्या उपऱ्या निरीक्षकासारखा नाही, तर खऱ्याखुऱ्या जंगल पुत्रासारखा राहिला. त्या जंगलातले हत्ती, रानगवे, रानकुत्री, अस्वल यांच्यासारख्या प्राण्यांचं मनमुक्त जीवन त्यानं एखाद्या सहनिवाशाच्या भूमिकेतून निरखलं, पारखलं. त्याच्या त्या शोधयात्रेत आलेल्या सुंदर, थरारक, रोमांचक अनुभवांचं हे नितळ पारदर्शी संकलन म्हणजे जंगल रसात न्हावून निघालेलं आणि वाचकांनाही रानवेडाची दीक्षा देणारं मधुमलाईचं सुक्त आहे. काही पुस्तकं निव्वळ वाचायची नसतात, तर अनुभवायची असतात. मधुमलाईच्या जंगलातला एक तरुण प्रसन्न जीवनानुभव त्यातल्या साऱ्या चढ उतारांसह, रौद्र थरारांसह आणून देणारं हे उत उत्कट पुस्तक असंच अनुभवण्याजोगं आहे. कृष्णमेघ जेथे रमला त्या मधुमलाईच्या प्रेमात पाडणारं आणि त्याच्या हातून जे निसटलं त्याबद्दल हुरहुर लावणारं, वाचकांच्या जंगल जाणीवा प्रगल्भ करणारं सहज सुंदर शैलीतलं असं हे पुस्तक आहे. मित्रांनो, तुम्हाला हे पुस्तक जर हवं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी पुस्तकाची लिंक दिली आहे, तेथून तुम्ही पुस्तक ऑर्डर करू शकता. सोबतच सफर पुस्तकांची या मराठी चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा अशाच नवनवीन पुस्तकाबद्दलच्या माहितीसाठी. धन्यवाद.